कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. तक्रारीनंतर देखील बांद्री पट्ट्यात वाळू उपसा जोरात, महसूल विभागाचं नेमकं चाललंय तरी काय? डेटिंग ॲपच्या नावाखाली महिला बनून केली तरुणाची फसवणूक, आरोपी सायबर पोलिसांमार्फत देहरादूनमधून अटक. लांजा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते राष्ट्रीय महामार्ग 66 रस्त्यालगतच्या गटाराचे काम नागरिकांनी रोखले, गटाराचे काम निकृष्ट दर्जाचे असल्याचा आरोप. आणि राणेंनी त्यांच्या ताफ्यातील दारू मटका सप्लाय करणाऱ्यांच्या गाड्या बाजूला कराव्यात, परशुराम उपरकर यांचे थेट नितेश राणेंना आवाहन. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील बांद्री पट्ट्यात म्हणजेच तळे आणि आंबवली महसूल मंडळात गेले अनेक दिवस राजरोसपणे वाळूचा उपसा वाळू माफियांकडून सुरू आहे. खेडमधील खाडीपट्ट्यात वाळू माफियांवर चाप ओढून तेथील बोटी आणि सक्शन पंप शासनानं पाण्यात बुडवले. त्यानंतर बांद्री पट्ट्यात म्हणजेच तळे आणि आंबवली महसूल मंडळात जगबुडी नदीमध्ये वाळू माफियांनी अक्षरशः थैमान घातलंय. विशेष म्हणजे केंद्र शासनाने पर्यावरण संवेदनशील क्षेत्र म्हणून या भागाला संरक्षित केलंय. असं असताना त्या ठिकाणी नदीमधून ठिकठिकाणाहून होणारा वाळू उपसा हा पर्यावरणाला घातक आहे. सर्वच गावांमधून खेडच्या तहसीलदारांना लेखी स्वरूपात अनेक तक्रारी देखील देण्यात आल्यात, तर अनेक ग्रामस्थांनी तहसीलदारांना प्रत्यक्ष भेटून देखील तक्रारी दिल्यात. जेसीबी मशीनद्वारे मोठ्या प्रमाणात वाळूचा उपसा केला जात असल्यानं अनेक ठिकाणी असलेल्या गावच्या नळपाणी योजनांचे डोह कोरडे पडत चालले आहेत. तर काही गावांमध्ये आतापासूनच पाण्याची भीषण टंचाई जाणवू लागली आहे. इतक्या स्वरूपात तक्रारी होऊन देखील दररोज रात्री या ठिकाणी वाळूचा उपसा राजरोसपणे सुरू असल्यानं हा वाळू उपसा महसूल विभागाच्या आशीर्वादानं तर सुरू नाही ना, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. जिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकारी खनिकर्म अधिकारी आता काय कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.
नवी मुंबईमध्ये डेटिंग ॲपच्या नावाखाली महिला बनून एका तरुणाची लाखोंची फसवणूक करण्यात आली आहे. नवी मुंबईतील कोपरखैरणे येथील प्रकरण असून आरोपीला नवी मुंबई सायबर पोलिसांनी देहरादून येथून अटक केलंय. दरम्यान गेल्या 1.5 वर्षांपासून फिर्यादी आणि आरोपी संजय कैलासचंद मीना यांच्यामध्ये प्रेमसंबंध होते. आरोपीने फिर्यादीसोबत बंबल ॲपद्वारे आणि सोशल मीडियाद्वारे संपर्क करून प्रेमाचं नाटक करत जाळ्यात ओढलं. त्यानंतर फिर्यादीकडून 33,37,000 रुपये घेऊन फसवणूक केली. आपली फसवणूक झाल्याचं समजताच फिर्यादीने नवी मुंबई सायबर क्राईम पोलिसांसोबत संपर्क साधला आणि आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला आहे. यानंतर सायबर पोलिसांनी तपास केला असता आरोपीला उत्तराखंड येथील देहरादूनमधून अटक करण्यात आली आहे. तर अशा प्रकारच्या सायबर गुन्ह्यांना बळी पडू नका असं आवाहन सायबर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन कदम यांनी केलं आहे.
आमच्या सायबर पोलीस स्टेशनमध्ये साधारणतः ऑगस्ट महिन्यामध्ये एक पुरुष फिर्यादी आलेले होते. साधारणतः वय त्यांचं 54 वर्षे आहे. त्यांनी येऊन आम्हाला सांगितलं की बंबल नावाचं एक डेटिंग ॲप आहे आणि त्या डेटिंग ॲपवरती 1.5 वर्षापूर्वी साधारणतः मार्च 2023मध्ये त्यांची एका महिलेसोबत ओळख झाली आणि त्या ॲपच्या माध्यमातून त्या महिलेनं प्रेमाचं नाटक करून मग त्यांचे आईवडील आजारी आहेत किंवा काही सौंदर्य प्रसाधनं घ्यायची आहेत या कारणासाठी या व्यक्तीला प्रेमाच्या जाळ्यामध्ये ओढून साधारणतः 33 लाख रुपयाची त्यांच्यासोबत फसवणूक झालेली आहे. आणि त्यानंतर त्याला संशय आला की ती मुलगी ही काय तर त्याच्यासोबत छल करते किंवा त्याला फसवते, म्हणून त्यानं आमच्याकडे येऊन फिर्याद नोंद केली. आम्ही त्यामध्ये CR number 104 दाखल केला चिटिंगच्या बाबतीतला आणि त्यानंतर इन्व्हेस्टिगेशनला सुरुवात केली. या इन्व्हेस्टिगेशन आमच्यामध्ये असं लक्षात आलं की त्याच्यामध्ये त्या मुलीनं बंबल नावाचं एक डेटिंग ॲप वापरलेलं आहे. तसेच ती व्हॉट्सअपच्या माध्यमातून देखील या फिर्यादीसोबत चॅटिंग करत होती. त्यानंतर आम्ही टेक्निकल तपास केला आणि त्यानंतर आमच्या लक्षात आलं की ही एक महिला नसून एक पुरुष आहे. आणि त्या टेक्निकल तपासामध्ये आम्हाला असं निदर्शनास आलं की हा व्यक्ती मूळचा जयपूरचा आहे, परंतु हा राहण्यासाठी डेहराडून परिसरामध्ये आहे. परंतु टेक्निकली साऊंड असल्याचं असं निदर्शनास आल्यामुळं तो त्याची जी ओळख आहे किंवा त्याची ती जी डिजिटल आयडेंटिटी आहे ती लपवण्यासाठी तो वेगवेगळ्या टेक्निकचा वापर करत होता. आम्ही विविध माध्यमातून त्याची माहिती काढली आणि आमच्या असं निदर्शनास आले की तो डेहराडूनमध्ये आहे. तेथे आमची टीम पाठवली. त्या ठिकाणी आम्ही 2 दिवस राहून त्या बाबतीतली थोडी माहिती गोळा केली आणि त्यानंतर आम्ही त्याला डेहराडूनमधून अरेस्ट केलेलं आहे. त्या आरोपीचं नाव होतं संजय कैलासचंद मीना. त्याचं वय साधारणतः 24 वर्ष होतं. तो इंजिनिअरिंग झालेला आहे. त्याने मधूनच इंजिनिअरिंग सोडलेलं आहे. त्याला टेक्निकली नॉलेज चांगलं आहे. मूळचा तो जयपूरच्या आजूबाजूच्या एखाद्या परिसरामधला राहणारा आहे, परंतु तो त्याच्या मैत्रिणींसोबत किंवा त्याच्या नातेवाईकांसोबत त्या ठिकाणी डेहराडूनमध्ये तो राहत होता.
आणि त्या ठिकाणी आम्ही त्याला अरेस्ट केल्यानंतर आम्हाला त्यानं याच पैशातून एक वोल्क्सवागन गाडी तिथल्या शोरूममधून स्वतःच्या नावावर विकत घेतलेली होती, ती आम्हाला मिळाली आणि आम्ही ती पुण्यामध्ये जप्त केलेली आहे. त्याचबरोबर त्याच्यासोबत 4 मोबाईल फोन्सही मिळालेले होते, एक मॅकबुकसुद्धा मिळालेलं होतं, एक हार्ड डिस्क मिळालेली आहे, काही पासबुक्स वगैरे मिळालेले आहेत. आणि त्याच्यातून आमच्या निदर्शनास आलं की यानं असंच अजून काही लोकांना फसवण्याची शक्यता आहे. त्यामुळे आम्ही त्याला त्या ठिकाणी अरेस्ट करून माननीय न्यायालयापुढे हजर केलं आणि त्याला 5 दिवस पोलीस कस्टडी घेतली होती. त्या दरम्यान चांगला तपास झालेला आहे, आपल्याला भरपूर त्याच्यामध्ये एव्हिडन्स मिळालेला आहे आणि सध्या तो जेल कस्टडीमध्ये आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा नगरपंचायतच्या अखत्यारीत येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज चौक ते राष्ट्रीय महामार्ग 66 दरम्यानच्या रस्त्यालगत सुरू असलेल्या निकृष्ट दर्जाच्या गटाराचं काम गुरुवारी लांजा शहर समन्वय समिती आणि जागरूक नागरिकांनी प्रत्यक्ष पाहणी करून बंद पाडलंय. लांजा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 या रस्त्यालगत सध्या लांजा नगरपंचायत मार्फत गटार बांधण्याचं काम सुरू आहे. मात्र हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप लांजा शहर समन्वय समितीकडे मांडण्यात आला होता. याची दखल घेत लांजा शहर समन्वय समितीचे पदाधिकारी प्रसन्न शेट्टे, विजय कुरूप, शेखर स्वामी, संजय तोडकरी, निरंजन देशमुख यांच्यासह नागरिक भैरूलाल भंडारी तसेच प्रभागाचे नगरसेवक संजय यादव यांनी प्रत्यक्ष भेट देऊन या निकृष्ट दर्जाच्या सुरू असलेल्या गटाराच्या कामाची पाहणी केली. यावेळी इंजिनियरला बोलावून या बांधकामात असलेल्या अनेक त्रुटी मांडण्यात आल्या. अतिशय निकृष्ट दर्जाचं हे काम असल्यानं काम तात्काळ बंद करण्याच्या सूचना यावेळी संबंधित ठेकेदाराला देण्यात आल्या.
लांजा नगरपंचायतीच्या हद्दीमध्ये जी गटारं आहेत, जे रस्ते आहेत, त्या रस्त्याच्या अनुषंगाने आज आम्हाला आमच्याकडे तक्रारी आल्या आणि तक्रारीनिमित्त आम्ही जवळजवळ 1:30 वाजल्यापासून बाहेर पडलेलो आहोत. आत्ता जवळजवळ किती वाजले? 4, 4:30 वाजले.
तसंच नगरपंचायतीकडे पण तक्रार.
आणि नगरपंचायतीकडं आम्ही सोबतशी पण चर्चा केली, त्यांना पण सांगितलं तुमचे इंजिनियर इथं पाठवा, जेणेकरून इथं निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. आणि आम्ही सगळे समन्वय समिती असेल, काही इतर आमचे नागरिक असतील, हे सगळे आमच्याबरोबर आले आणि त्याचबरोबर आम्ही पाहणी केली असता ते पूर्ण निकृष्ट दर्जाचं काम आहे. इंजिनियरना सोबत घेऊन त्यांना दाखवलेलं आहे की कशा पद्धतीने तुम्ही किती इंच खाली कॉन्क्रीट टाकलं पाहिजे, स्टीलच्या वरती किती कॉन्क्रीट आलं पाहिजे, अशा पद्धतीने आम्ही सांगून ते बघितलं, पाहिलं, सगळे चर्चा केली. त्यानंतर हे जे निकृष्ट दर्जाचं काम असं कुठल्याही लांजा शहरामध्ये होता कामा नये. आम्ही असो अगर आम्ही जे नागरिक असतील त्यांना आम्ही बारीक नजर ठेवून त्याच्यावरती आहोत. आणि जर अशा पद्धतीने जर काम झालं तर आम्ही सरळ नगरपंचायत मोर्चा घेऊन जाणार आणि यांना काळ्या यादीत टाका म्हणून सांगणार, त्याचबरोबर त्यांची बिलं पण सोडता कामा नयेत. अशा पद्धतीने आम्ही आता पुढं काम सुरू करणार आहोत.
ठाकरे सेनेचे नेते माजी आमदार परशुराम उपरकर यांनी अनैतिक धंदे, दारू, जुगार, मटका बंद करण्यावरून पालकमंत्री नामदार nitesh rane यांना आवाहन केलंय. राणेंनी त्यांच्या ताफ्यातील मटका, दारू सप्लाय करणाऱ्यांच्या गाड्या बाजूला कराव्यात. जर 6 महिन्यात गाड्या बाजूला केल्या तर ठाकरे सेनेच्या माध्यमातून पालकमंत्र्यांचा नागरी सत्कार करणार असं म्हणत परशुराम उपरकर यांनी थेट पालकमंत्री nitesh rane यांना आवाहन दिलंय. पाहुयात.
त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये जे अनैतिक धंदे चाललेले आहेत, जुगार, मटका, विटका, ते थांबवण्याचा तुम्ही घोषणा केली आहे, पण कधी कधी तुमच्या ताफ्यात त्यांच्याच गाड्या, मटका किंवा दारू सप्लाय करणाऱ्यांच्याच गाड्या तुमच्या ताफ्यात असतात, त्या गाड्यांना जरा बाजूला करा. आणि ह्या सर्व गोष्टी जर केल्यानंतर 6 महिन्यात त्या गोष्टी झाल्या तर 6 महिन्यात शिवसेना त्यांचा नागरी सत्कार या पालकमंत्र्यांचा करतील, तरच आम्हाला खऱ्या अर्थाने पालकमंत्री चांगलं काम करत असं दिसेल.
पोलीस ठाणे कणकवली येथे कोकण परिक्षेत्राचे विशेष पोलीस निरीक्षक संजय दराडे यांनी गुरुवारी सायंकाळच्या वेळी वार्षिक तपासणीनिमित्त भेट दिली. यावेळी त्यांनी संपूर्ण पोलीस ठाण्याची पाहणी केली, तसेच पोलीस ठाण्याच्या कामकाजाचा आढावा घेतला. यावेळी त्यांच्यासोबत सिंधुदुर्ग पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, अपर पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले, उपविभागीय पोलीस अधिकारी घनश्याम आढाव, कणकवली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती जगताप, पोलीस उपनिरीक्षक अनिल हाडळ, राजकुमार मुंढे आदी पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी कोकण परिक्षेत्राचे विशेष पोलीस निरीक्षक संजय दराडे यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पोलीस दलातील वार्षिक तपासणी करण्यासाठी सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आले असता सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पोलीस ठाण्यांना भेट देऊन अंमलदार, संबंधित अधिकारी यांच्याशी चर्चा करत त्यांच्या कामाचा आढावा घेतला आहे. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या काम करताना अडचणी आहेत का त्यांचा आढावा घेत यावेळी माध्यमांशी संवाद साधताना दराडे यांनी सिंधुदुर्ग पोलीस दलाचे कौतुक केले.
सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वार्षिक इन्स्पेक्शनच्या प्रोग्राममध्ये आहे. त्यामध्ये पोलीस स्टेशनला भेट देत आहे. सर्व आमचे अधिकारी, अंमलदार यांच्याशी बोलत आहे, त्यांच्या कामाचा आढावा घेत आहे. तसंच त्यांच्या ज्या काही अडचणी आहे, काम करताना अडचणी, त्यांच्या राहण्याचे ठिकाणं, या सगळ्या वेलफेअर ॲक्टिव्हिटीज आहेत त्याचाही आढावा घेत आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांचा जो 100 दिवसांचा 7 कलमी कार्यक्रम आहे त्याचासुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी भेटी देऊन आढावा घेत आहे.
सर, बघितलं तर.
कामगिरी चांगली आहे. आपला भर हाच आहे की 100% गुन्ह्यांचं डिटेक्शन व्हावं आणि त्या दृष्टिकोनातून पोलीस स्टेशन स्तर आहे, लोकल क्राईम ब्रँच आहे, त्या सगळ्यांचे प्रयत्न सुरू आहेत आणि जे चांगलं काम करत आहेत त्याला आम्ही भरपूर बक्षीस पण देणार.
दक्षिण रायगड युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष निलेश थोरे यांच्या प्रयत्नाने तळाशेत जिल्हा परिषद मतदारसंघातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पदाधिकारी आणि सदस्यांनी प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेशामुळे तळाशेत जिल्हा परिषद मतदारसंघात भाजपने जोरदार मुसंडी मारली आहे. उपतालुका प्रमुख सुधीर मामणकर, साई पंचायत समिती गणप्रमुख संतोष कळंबे यांच्यासोबत सरपंच ग्रुप ग्रामपंचायत पेणतळे रसिका कलंबे, उपसरपंच ग्रुप ग्रामपंचायत पेणतळे नामदेव ताम्हणकर, विजय पेणकर, माजी उपसरपंच आणि सदस्य ग्रामपंचायत पेणतळे नयन पोटले, सामाजिक कार्यकर्ते दत्ताराम वडेकर, रवींद्र भावे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी भाजप प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर, आमदार प्रशांत ठाकूर, लोकसभा प्रमुख सतीश धारप यांच्या हस्ते, त्याप्रमाणे सहकार आघाडी गिरीश तुळपुळे, श्रीवर्धन विधानसभा प्रमुख प्रशांत शिंदे, सरचिटणीस ॲडव्होकेट महेश मोहिते, सरचिटणीस बिपिन मामणकर, वैकुंठ पाटील, माणगाव तालुका अध्यक्ष गोविंद कासार आणि सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेशामुळे साई पंचायत समिती गणामध्ये भाजप निर्णायक भूमिकेमध्ये आला असून तळाशेत जिल्हा परिषद मतदारसंघावर दिवसेंदिवस भाजपची पकड मजबूत होत असल्याचं पाहायला मिळत आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.